नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लोकांबद्दल वाईट बोलण्याची सवय छोटी वाटली तरी तिचे परिणाम आपल्या आयुष्यावर खूप खोलवर होत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे परिणाम दिले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःच्या प्रगतीत अडथळा येतो. इतरावर टीका करण्यात वेळ आणि ऊर्जा खर्च होते, त्यामुळे स्वतःच्या लक्ष्यावर लक्ष केंद्रित करता येत नाही. त्यामुळे आयुष्यात प्रगती मंद होते. दुसरी म्हणजे मन नकारात्मक बनतं. इतरांबद्दल वाईट बोलताना आपले मनही नकारात्मक विचारांनी भरते. यामुळे आनंद, शांतता कमी होते. तिसरी गोष्ट म्हणजे कर्म परत येतं. ज्याप्रमाणे आपण इतरांशी बोलतो आणि वागतो, तसंच आयुष्य आपल्याशीही वागायला सुरुवात करतं. वाईट बोलण्याने वाईटच परत येतं. चौथी गोष्ट म्हणजे मुलांवर आणि कुटुंबावर वाईट परिणाम होतो. घरातील वाईट बोलण्याची सवय पाहून मुलंही तीच सवय शिकतात. घरातील प्रेम, शांतता यामुळे कमी होते. पाचवी गोष्ट म्हणजे मानसिक तणाव वाढतो. वाईट बोलणे म्हणजे मनात राग, मत्सर, द्वेष ठेवणे. हे भाव दिवसेंदिवस वाढत जातात आणि मन अस्थिर होते. सहावी गोष्ट म्हणजे नातेसंबंध बिघडतात. लोकांबद्दल वाईट बोलणाऱ्या व्यक्तीवर लोकांचा विश्वास कमी होतो. मित्र, नातेवाईक, ऑफिसमधील लोक दूर जाऊ लागतात. सातवी गोष्ट म्हणजे वातावरणात नकारात्मकता येते. जेव्हा आपण इतरांबद्दल सतत वाईट बोलतो, तेव्हा घरात किंवा ऑफिसमध्ये नकारात्मक वातावरण तयार होते. अशा जागी कुणालाही राहायला आवडत नाही. आठवी गोष्ट म्हणजे स्वतःची प्रतिमा खराब होते. लोक मनात विचार करू लागतात की यांच्यासमोर नसताना आपल्याबद्दलही वाईटच बोलत असतील का हे, असा ते विचार करू लागतात. अशा व्यक्तीला आदर व महत्त्व कमी मिळू लागतं. नववी गोष्ट म्हणजे आत्मविश्वास कमी होतो. कधीकधी जे लोक स्वतःबद्दल असुरक्षित असतात ते जास्त इतरांवर टीका करत असतात. हळूहळू ही सवय स्वतःवरचा विश्वास कमी करते. दहावी गोष्ट म्हणजे स्वतःची चूक दिसेनासे होते. इतरांचे दोष पाहण्यात आपण इतके गुंगतो की स्वतःच्या चुका सुधारायचा वेळच मिळत नाही. जीवनात सुधारणा थांबते. 11वी गोष्ट म्हणजे तुलना आणि मत्सर वाढतो. इतरांना वाईट साईड बोलताना मनात तुलना वाढते. तो चांगला कसा असा प्रश्न नेहमी मनात येतो. यामुळे मत्सर वाढतो आणि मन शांत राहत नाही. 12वी गोष्ट म्हणजे आत्मसंतुष्टी बनावट होते. इतरावर टीका केल्याने काही काळ मनाला वाटते की आपण श्रेष्ठ आहोत, पण हे खोटे समाधान असतं, वास्तविक आनंद नाही. 13वी गोष्ट म्हणजे एकाकीपणा वाढतो. सुरुवातीला लोक ऐकतात, पण नंतर त्रासून दूर जाऊ लागतात. हळूहळू बोलायला, मन मोकळं करायला कुणी जवळ राहत नाही.
14वी गोष्ट म्हणजे आपल्या नैसर्गिक चांगुलपणा कमी होऊ लागतो. सतत टीका, दोष शोधणे यामुळे मनातून दयाळूपणा, सहानुभूती आणि माणुसकी देखील कमी होते. लोकांबद्दल वाईट बोलल्यामुळे इतके सारे नुकसान आपलेच होऊ शकतात. मग अशा वेळेस काय करावे? तर इतरांबद्दल वाईट बोलण्याऐवजी शांतपणे विचार करा. समोरच्या व्यक्तीचा दृष्टिकोन समजून घ्या. चांगल्या गोष्टीवर लक्ष द्या. इथे एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जिथं शब्द चांगले असतात तिथे नातेसंबंध आणि आयुष्यही चांगलं होतं आणि आपल्या मनावरही कोणत्या गोष्टीचा परिणाम होत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.